स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न करत एटीएम मशीन जाळण्याची घटना दिनांक चार रोजी पहाटेच्या सुमारास घडली. आगीत एटीएम मशीन रूममधील दोन एसीसह मशीन जळाले आहे. यात किती चोरी झाली याबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील सावळदे गावातील शिंदखेडा रस्त्यावर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेचे एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे एटीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न झाला आहे. एटीएम मशीन कटरच्या सहाय्याने तोडल्याचे दिसून आले आहे. संशयितांनी संपूर्ण मशीन रूमला आग लागल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. आगीचे लोट एटीएम मशीन रूमच्या बाहेर येत असल्याने ग्रामस्थांना समजल्याने घटनेचा उलगडा झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे, पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्यासह शोधपथक घटनास्थळी दाखल झाले. या घटनेत नेमकी किती रोकड चोरी झाली याबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाही. दोन दिवसात एटीएम मशीन फोडण्याची ही दुसरी घटना घडली आहे.
शिरपूर ते काही एटीएम फोडण्याचा प्रकार घडला, काय नेमकी घटना आहे आणि किती रक्कम त्या ठिकाणी गेली?
आज सकाळी साधारणतः पाच साडेपाच वाजता अ, नॅशनल हायवे क्रमांक तीन येथे शिरपूरच्या पुढे एस बी आयचं एक ए टी एम आहे. ते गॅस कटरच्या सहाय्याने कट करून त्याच्यामध्ये साधारणतः नऊ लाख अ, शहाण्णव हजार एवढी रक्कम चोरट्यांनी चोरून नेलेली आहे.
काय नेमकं अं, तो टोटल काही अं, तपास लागू शकतो पुढे तपास?
साधारणतः दुपार रात्री दीड वाजता लासलगाव नाशिक ग्रामीण येथे देखील हीच अशीच घटना रिपीट झालेली आहे. त्याच्यामुळे सदरचे आरोपी सेम असायची शक्यता आहे. एक वाहन देखील आयडेंटिफाय झालेलं आहे, ते आता डिस्क्लोज करणं योग्य नाही. टीम देखील रवाना झालेल्या आहेत. लवकरच त्याचं डिटेक्शन होईल.
Loknayak news.